सर्वपित्री अमावस्येचा दिवस हा पितरांच्या आशीर्वाद घेण्यासाठी शेवटचा दिवस मानला जातो. या दिवशी अज्ञात व अकाली मृत्यू झालेल्यांच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून श्राद्ध केले जाते. या दिवशी पितरांचे श्राद्ध केले जाते, त्यामुळे या, या अमावस्येला मोक्ष अमावस्या सुद्धा म्हणतात. पितृपक्षात अमावस्या तिथीला विशेष महत्त्व आहे. पितृपक्षातल्या शेवटच्या दिवशी सर्व पितृ अमावस्या म्हणून ओळखला जातो. ज्यांना आपल्या वडीलधाऱ्यांच्या मृत्यूची तिथी माहीत नाही किंवा काही कारणास्तव या पितृपंधरवड्यामध्ये श्राद्ध घालणं शक्य नाही, अशांनी या सर्व पितृ अमावस्याच्या दिवशी श्राद्ध करावं. आता या अमावस्या तिथीबद्दल आपण जाणून घेऊया आणि त्यानंतर मी तुम्हाला सूर्यग्रहणाबद्दल पण संपूर्ण माहिती सांगणार आहे. यंदा अमावस्या तिथी एक ऑक्टोबर रोजी रात्री नऊ वाजून चाळीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि दोन ऑक्टोबर बुधवार या दिवशी मध्यरात्री बारा वाजून बारा मिनिटांनी ही अमावस्या तिथी संपणार आहे. म्हणून उदय तिथीनुसार बुधवार दोन ऑक्टोबर रोजी सर्व पितृ अमावस्या आहे. म्हणजे या दोन ऑक्टोबर बुधवार रोजी आपल्याला सर्व पितृ अमावस्या साजरी करायची आहे. आता हे पहा, तुमच्या लक्षात आलं असेल की एक ऑक्टोबरच्या रात्री नऊला सुरू होणार आहे आणि दोन ऑक्टोबरला तुम्हाला उदय तिथीनुसार म्हणजे सकाळी ज्यावेळेस सूर्य उगवतो त्यावेळेस अमावस्या तिथी असणार आहे. म्हणून दोन ऑक्टोबरच्या दिवशी तुम्हाला सर्वपित्री अमावस्या करायची आहे. सर्वपित्री अमावस्येला ज्यांच्या श्राद्धाची तारीख माहीत नाही, मृत्यूची तारीख माहीत नाही, अशा कुटुंबातील सर्व सदस्यांच्या नावावर श्राद्ध केलं जातं, म्हणून याला सर्व पितृ अमावस्या म्हणतात. आता सूर्यग्रहणाची जी वेळ आहे ती जाणून घेऊया. आता जसं अमावस्या तिथी एक ऑक्टोबरला रात्री सुरू होणार आहे, त्याचप्रमाणे एक ऑक्टोबर रोजी रात्री नऊ वाजून चाळीस मिनिटांपासून दोन ऑक्टोबर बुधवार रोजी मध्यरात्री तीन वाजून सतरा मिनिटांपर्यंत सूर्यग्रहण असणार आहे. सर्वपित्री अमावस्याच्या दिवशी अंघोळ करून शुद्ध आचरणाने स्वयंपाक करावा. स्वयंपाक सात्विक असावा, त्यामध्ये खीर असावी, पितरांच्या फोटोला हार घालावा, गंध फूल वाहून घ्यावं, उदबत्ती दिवा ओवाळून पूजा करावी आणि तुम्ही सात्विक जे जेवण बनवलेलं आहे त्या पदार्थांचा नैवेद्य दाखवावा आणि नमस्कार करावा. आता सर्व पितृ अमावस्याच्या दिवशी काय काय करावे हे तुम्ही जाणून घ्या की या दिवशी असे म्हणतात की पिंपळाच्या झाडाखाली पितरांचा वास आहे, त्याच्यामुळे पिंपळाच्या झाडाखाली तुम्हाला अमावस्ये दिवशी मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा, हे फार शुभ मानलं जातं. दिवा लावा आणि तुम्ही अकरा प्रदक्षिणा घालू शकता. याच सोबत आता तुम्ही कावळ्यांना अन्नदान करणे खूप शुभ मानलं जातं. सर्व पितृ पंधरवड्यामध्ये हे काम तुम्ही करू शकता, पण शक्य झालं नाही तर सर्व पितृ अमावस्याच्या दिवशी कावळ्याला तुम्ही तुमच्या घरापुढे दारापुढे जर येत असेल तर त्याच्यासाठी काहीतरी तुम्ही बनवलेलं जो नैवेद्य आहे त्याचा घास त्याला ठेवा. आता मुंग्यांना सुद्धा गोड पीठ टाकावा या दिवशी. तर गोड पीठ तुम्ही बनवून पिठाच्या छोट्या छोट्या गोळ्या बनवा आणि या लहानशा गोळ्या मुंग्यांना खायला देऊ शकता. या दिवशी कुत्र्यालाही घास आवर्जून द्यावा. गाईला आता जो आपण स्वयंपाक केलेला आहे त्याच्यात तो संपूर्ण स्वयंपाक आपल्या गाईसाठी तुम्ही काढून त्या गाईला सुद्धा त्या दिवशी गोग्रास देऊ शकता. आता हे सर्व करा आणि हे शक्य झालं नाही तर या दिवशी ब्राह्मणांना दान अन्नदान केल्यानेही तुम्हाला पुण्यफळ मिळू शकतं. आता असं म्हणतात की या जे तुम्हाला मी प्राणी सांगितले ते कावळा, मुंगी, कुत्रा, गाय वगैरे, तर या प्राण्याने अन्नपदार्थ खाऊ घातल्याने हे पदार्थ पितरांपर्यंत पोहोचतात आणि त्यांच्या आत्म्याला शांती मिळते. त्यामुळून तुम्ही याच्या हे तुम्ही काम करा आणि त्याचसोबत तुम्ही तूप, चांदी, पैसा, काही फळ, मीठ, तेल, कपडे आणि गूळ असे या वस्तूंचा तुम्हाला या दिवशी दान सुद्धा करू शकता. आता सूर्यग्रहणाची सावली आता तुम्हाला सांगते की एक ऑक्टोबर रोजी रात्री आपल्याला सूर्यग्रहण, आता सूर्य तर आपल्या भारतामध्ये आता समज संपूर्ण जगात जसं दिवसा दिसणार आहे, तर एक ऑक्टोबर रोजी रात्री नऊ वाजून चाळीस मिनिटांपासून दोन ऑक्टोबर बुधवारी मध्यरात्री तीन वाजून सतरा मिनिटांपर्यंत असणार आहे. तर सूर्यग्रहण भारतात दिसणार नाही, त्याच्यामुळे हा ग्रहण काळ असल्याने या दोन तारखेला तुम्हाला कोणतंही शुभ कार्य करायचं नाहीये. पण श्राद्धविधी हा पितृपक्षातील शेवटच्या दिवशी करणं गरजेचं आहे आणि आपल्याकडे सूर्यग्रहण भारतात दिसणार नसल्यामुळे श्राद्धविधी करण्याला या दिवशी काहीच हरकत नाही. त्याच्यामुळे या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी तुम्ही पितृपक्षातील काही श्राद्धकर्म राहिले असतील, पितृ तुमचे पितरांचे ज्यांना तारीख माहीत नाही किंवा काही कारणास्तव राहिले असेल तर या दिवशी त्यांनी सर्व पितृ अमावस्या दिवशी श्राद्ध करायला काहीही हरकत नाही. तर येणाऱ्या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी ज्यांचे श्राद्ध राहिलेत त्यांनी श्राद्धविधी पार पाडा आणि व्हिडिओतली माहिती आवडली तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.